अल्पवयीन मुलीची मानगंगा नदीपात्रात आईसमोर आत्महत्या. दहिवडी येथील घटना. आईची अश्रूंनी बांधा फुटला. दहिवडी पोलीस घटनास्थळी दाखल. संभाजी पुरी गोसावी, satara जिल्हा प्रतिनिधी. दहिवडी येथील एका विद्यालयात शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीने मंगळवारी मानगंगा नदीच्या पुलावरून उडी मारून आईसमोरच जीवन संपवले. या घटनेमुळे माण तालुका चांगलाच हादरला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नेहमीप्रमाणे मंगळवारी सकाळी ही विद्यार्थिनी शाळेत गेली होती, परंतु दप्तर शाळेमध्ये ठेवून ती कुठेतरी गेली असल्याचे शिक्षकांच्या निदर्शनास आले. यावेळी शिक्षकांनी तिच्या आईला फोन करून कळवले होते. तात्काळ आईने शाळेकडे धाव घेतला. अनेक ठिकाणी शोधाशोध व जवळच्या नातेवाईकांना फोनवर विचारणा केली, परंतु कुठेच तपास न लागल्याने आई शाळेजवळच येऊन थांबली. मुलगी दप्तर घेण्यासाठी येणार म्हणून आई तिथेच थांबून राहिली. 4 वाजण्याच्या सुमारास मुलगी शाळेजवळ आली. आईला पाहताच ती मारण्याच्या भीतीने पळू लागली. मात्र आई तिला थांब थांब म्हणून आवाज देत होती, पण आता आपल्याला आई मारेल या भीतीपोटी ती मानगंगा नदीच्या दिशेने पळतच सुटली. मार खाण्याच्या भीतीने तिने नदीच्या पुलावरून उडी मारली. आईने आरडाओरडा करून नागरिकांना जमवले, परंतु शोध घेण्यास उशीर लागला. अखेर मुलीला पाण्यातून बाहेर काढण्यात आले. तात्काळ शासकीय रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. यावेळी घटनेमुळे माण तालुक्यात एकच खळबळ उडाली होती. घटनेची माहिती मिळताच दहिवडी पोलीस ठाण्याचे सपोनी अक्षय सोनावणे यांनी आपल्या स्टाफसह घटनास्थळी धाव घेतली. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी संभाजी पुरी गोसावी.